मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका अतिशय महत्त्वाच्या अपडेटसह स्वागत आहे. मित्रांनो, आत्ताची ही जी अपडेट आहे ती आपल्या राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की कर्मचाऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा विषय म्हणजे महागाई भत्ता. मग जर खरं जर पाहिलं तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच महागाई भत्ता वाढीचा लाभ हा मिळाला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 46% 4% वाढ केल्यानंतर 50% एवढा हा झालेला आहे. आणि ही महागाई भत्ता वाढ ही जानेवारी 2024 पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू देखील करण्यात आलेली आहे. मग केंद्रातील सरकारने हा निर्णय घेतल्यानंतर देशभरातील अनेक राज्य सरकारांनी तेथील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील वाढवला आहे. मात्र महाराष्ट्रातील आपल्या राज्य सरकारने आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी महागाई भत्ता वाढीचा निर्णय हा घेतलेला नाही. यामुळे मग या संदर्भातील निर्णय राज्य सरकार कधी घेईल याकडे राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांचे लक्ष लागून आहे. मात्र आता लवकरच आचारसंहिता संपणार आहे, यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना देखील लवकरच महागाई भत्ता वाढीचा लाभ हा मिळणार आहे. मग सर्वात महत्त्वाचं म्हणजे या संदर्भातील जो शासन निर्णय आहे, जो GR आहे, तो नक्की कधी निघणार? तर पहा मित्रांनो, विविध मराठी वृत्तपत्रांमध्ये प्रकाशित झालेल्या बातमीनुसार, मीडियामध्ये आलेल्या बातम्यांनुसार राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये आणखी 4% वाढ ही होऊ शकते. सध्या त्यांना 46% इतक्या दराने महागाई भत्ता हा दिला जात आहे, परंतु यामध्ये 4% वाढ ही केली जाऊ शकते. अर्थातच मग महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर 50% एवढा होऊ शकतो. जानेवारी 2024 पासून हा महागाई भत्त्याची वाढ ही राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना दिली जाणार आहे. याबाबतचा अधिकृत शासन निर्णय हा आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजेच लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर घेतला जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो, महागाई भत्तामध्ये वाढ झाल्यानंतर निश्चितच राज्य कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा हा मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, ही छोटीशी अपडेट आहे जी मी तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला आपल्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.